राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या शेतीविषयक ताज्या आणि झटपट बातम्या आपण या बातमीपत्रात बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. सुरुवात करूया. कांदा लागवड वाढली. नाशिक विभागात गतवर्षीपेक्षा नव्वद हजार हेक्टर अधिक क्षेत्र. मागील वर्षी दुष्काळी परिस्थिती होती, यावेळी मात्र कांदा लागवड चांगलीच वाढलेली दिसत आहे. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन शुक्रवारपासून. उद्या आर्थिक पाहणी, शनिवारी अर्थसंकल्प. केंद्राकडून मोठ्या आशा. त्यानंतर बातमी आहे कुलगुरू डॉक्टर पाटील यांचं निधन. कुलगुरू पाटील हे तासगाव, जिल्हा सांगली येथील रहिवासी होते. त्यानंतर बातमी आहे तुरीचे दर बाजारात हमीभावापेक्षाही कमी, दर पाचशे रुपयांनी घटले. केंद्र सरकारच्या आयात धोरणाचा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. राज्यात पावसाला पोषक वातावरण, हवामानाची निर्मिती. किमान तापमानात वाढ झाल्याने राज्यात थंडी कमी झालेली आहे. उन्हाचा चटका आणि उकाडा वाढत आहे. त्यानंतर बातमी आहे सोयाबीन खरेदी केंद्रावर वाहनांच्या रांगा. नांदेड जिल्ह्यात खरेदीची मुदत वाढवण्याची शेतकऱ्यांची मोठी मागणी. स्मार्ट प्रीपेड मीटरला जन आंदोलनाचा विरोध. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या राज्यातील दोन कोटी पाच हजार स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याच्या निर्णयाला विरोध होताना दिसत आहे. नमो ड्रोन दिदी या योजनेच्या केंद्राच्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी व नियंत्रणासाठी राज्यस्तरीय समिती स्थापन केलेली आहे. नागरिकांसाठी गुड न्यूज, पेट्रोल डिझेल स्वस्त होण्यासह कर सवलतीची शक्यता. आरोग्य सुविधा, स्वस्त घरे मिळणार. घोषणा होऊ शकतात पेट्रोल आणि डिझेलविषयी. तसेच दहा लाख रुपयेपर्यंत सुद्धा करमुक्त उत्पन्न होऊ शकतं. विकेल ते पिकेल फॉर्म्युल्यावर भर. कृषी क्षेत्रातील आर्थिक सुधारणांसाठीच्या समितीचे कामकाज सुरू. पर्यायी पिकांचे धोरण तयार करणार. आता दोन कोटी मराठे मुंबईला जाणार, मनोज जरांगे पाटील गरजले. काल उपोषण सोडलं. संत ज्ञानेश्वर उद्यान अखेर सुरू. पहिल्या दिवशी मोठ्या संख्येने आले पर्यटक. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दहा वर्षापासून बंद असलेले संत ज्ञानेश्वर उद्यान अखेर सुरू झाल्याने आनंद व्यक्त केलेला जात आहे. महानगरपालिका निवडणुका ऑक्टोबर ते नोव्हेंबर दरम्यान. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी वर्तवला अंदाज. काल त्यांचा मेळावा वरळीत राज्यस्तरीय मेळावा पार पडला. त्यानंतर बातमी आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचीच. खंडणीच्या गुन्ह्याच्या आरोपावरून मनसेच्या पदाधिकाऱ्यास अटक. व्यापाऱ्यांकडून महिना वीस हजार रुपयांची मागणी. खंडणी आणि धमक्यांना कंटाळल्यानंतर व्यापाऱ्यांनी केली तक्रार. त्यानंतर बातमी आहे अपघात विमा योजनेचे अनुदान मिळणार. थेट आयुक्तालयातून अनुदान वितरणास होणारा विलंब टाळण्याकरता मोठा निर्णय. महाराष्ट्रात दररोज बेचाळीस अपघाती मृत्यू. राज्यभरातील रस्ते अपघात मृत्यू वाढल्याने जनता चिंतेत.
त्या कुटुंबासाठी दानशूर आले धावून. शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबाला दीड लाखाची मदत, सरकारकडे त्यांच्यासाठी निधी नाही, आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. लाडकी बहीण किंवा निराधार योजनेचा लाभ दोघांपैकी एकच मिळणार, स्वयं घोषणापत्र बंधनकारक. वक्फवरून शिवसेनेबद्दल भ्रम पसरवणे हे भाजपचे कारस्थान, अरविंद सावंत यांनी भाजपच्या भ्रमाचा भोपळा फोडला. प्रयागराज येथे चेंगराचेंगरीनंतर महाकुंभमेळ्यात काल लागली भीषण आग, भाविक भयभीत, जुना आखाड्यात भडका, पंधरा तंबू खाक. ईव्हीएम पडताळणीचे अर्ज मागे, प्रक्रिया थांबवली, सात उमेदवारांची उच्च न्यायालयात रीट याचिका. शिवसेनेचा हंडा मोर्चा, भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयावर भिरकावले हंडे, शहरप्रमुख संजय मोरे यांच्या निदर्शनात निदर्शनात व मार्गदर्शनात काढला मोर्चा. म्हाडांच्या घराची पाच फेब्रुवारीला लॉटरी, म्हाडाच्या कोकण मंडळाची एकवीसशे सत्तेचाळीस घरे यासाठी लॉटरी निघणार आहे. जनतेला मिळणार दिलासा, वीज होणार स्वस्त, महावितरणकडून पहिल्यांदाच वीज दर कपातीचा प्रस्ताव. तर बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या झटपट बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.